मोहन गोखले या मराठीमधील अष्टपैलू अभिनेत्याचा 29 एप्रिल हा स्मृतिदिन. नाटक, एकांकिका, चित्रपट या सर्वच माध्यमांमधून, त्याचप्रमाणे मालिकासुद्धा, यातून आपली छाप रसिकांच्या मनावरती कोरणाऱ्या मोहन गोखलेंना कुणी विसरू शकणार नाही. महाविद्यालयीन दिवसातच प्रचंड मोठ्या प्रमाणावर एकांकिका आणि नाटकाच्या माध्यमातून त्यांनी महाविद्यालयीन जीवन गाजवलं. त्यानंतर सूर्याची पिल्ले, कस्तुरी मृग अशा नाटकांमध्ये व्यावसायिक त्यांनी भूमिका सुरू केल्या. बन्या बापू हा त्यांचा पहिला मराठी चित्रपट. यातली बन्याची भूमिका प्रचंड गाजली. भवनी भवाई हा गुजराती, त्याचप्रमाणे मिर्च मसाला, स्पर्श, मोहन जोशी हाजीर हो, जाने भी दो यारो, मिसिसिपी मसाला अशा समांतर चित्रपटांमध्येही ते प्रचंड गाजले.
चोर खुणांनी.